नमस्कार. सायली खूपच रडवेली झालेली असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी सायलीला म्हणते, सायली बाळा रडतेस कशाला? हे बघ सायली बाळा, तुझ्या आयुष्यात ते प्रेम नव्हतंच आणि खरं सांगू का, तुझ्या खऱ्या आईवडिलांचा पत्ता कधी ना कधीतरी लागेलच. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, पूर्णाजी मी काय अशी चूक केले की एवढ्या मोठ्या संकटांना मलाच सामोरं जावं लागतं? पूर्णाजी तुम्हीच विचार करा ना, का माझ्या बाबतीतच देव असं करतोय? खरं सांगायचं तर हे माझे आई वडील नाहीच आहेत याची तर मला खात्री होतीच, पण आज ही लोकं माझ्यासोबत जे काही वागले ते चुकीचं नाही का वागले? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली बाळा नको गोष्टीचा विचार करूस आणि एक गोष्ट सांगू का, नको त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव, जे आहे ना त्या सर्व गोष्टींना सामोरं जायची तयारी ठेव. तेवढ्यात मात्र तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया बोलते, किती नाटकी आहेस ना सायली, सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे स्वतःकडे करून घ्यायची कामं करतेस, बाकी काही नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, बस झाला, अति झालंय तुझं प्रिया, का अशी वागतेस तू, का माझ्या प्रत्येक प्रत्येक जखमेवरती मीठ चोळायची कामं करतेस? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही चुकताय, तुम्ही का असं वागताय? मिसेस सायली तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही कसं वागलं पाहिजे. तुम्ही जर का तिच्याकडे दुर्लक्ष केलं ना तर ही वेळच येणार नाही. मिसेस सायली जरा तरी विचार करून वागत जा, कारण खरं सांगायचं तर तुमच्या याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र सायली खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच सायली प्रतिमाला बोलते, प्रतिमा आत्या उद्या आपल्याला मधुभाऊंना भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. त्यावेळेला प्रतिमा बोलते, चालेल सायली, मी येईन तुझ्यासोबत. तर इकडे प्रतिमा आणि सायली हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. ते आल्यानंतर लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या बघा ना, मधुभाऊंच्या तब्येतीमध्ये आता सुधारणा होत चालली आहे, त्यामुळे काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने प्रतिमा आत्या बोलते, सायली तू काळजीच करू नकोस, मधुभाऊ अगदी ठणठणीत बरे होतील, माझा विश्वास आहे, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मोठ्याने सायली बोलते, खरं सांगू का, माझा सुद्धा विश्वासच आहे. त्यावेळेला मधुभाऊ खूपच धडपड करत असतात. मधुभाऊ लगेच म्हणतात, सायली सायली, पण त्यांना पुढचं काही बोलताच येत नसतं. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ तुम्ही काय बोलताय ना ते मला कळतच नाहीये. मधुभाऊ जे काही आहे ते स्पष्टपणे बोला ना. त्यावेळेला मधुभाऊ काहीच बोलत नसतात. त्यावेळेला प्रतिमा आत्याचा हात मधुभाऊ धरतात आणि सायलीच्या हातात देतात. त्यावेळेला सायली म्हणते, मधुभाऊ तुम्हाला काय बोलायचं आहे? मधुभाऊ तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही, प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोला ना.
तेव्हा मधुभाऊ सायलीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सायलीला मात्र काहीच कळत नसतं. त्याच वेळेला अर्जुन तिथे आलेला असतो. त्यावेळेला अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय, नीट सांगाल का? त्यावेळेला अर्जुनकडे मधुभाऊ बघत असतात आणि ते प्रतिमा आत्याचा हात धरून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या सायलीची कोण कोण आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, जावई बापू, जावई बापू, पण त्यांना काहीच बोलता येत नसतं, फक्त तेवढे शब्द त्यांच्या तोंडातून निघत असतात. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या सायलीची आई आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ डोळ्याने इशारा करतात. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, हो मी सायलीची आई आहेच, मी तिला जन्म दिला नसला म्हणून काय झालं, मी सायलीची आई आहे, मी तिला मुलगी मानतेच. तेव्हा मात्र मधुभाऊ मान हलवतात. त्यावेळेला अर्जुन बोलतो, याचा अर्थ काय मधुभाऊ, काय तुम्हाला सांगायचं आहे, प्रतिमा आत्याच सायलीची आई आहे? तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो हो. हे ऐकल्यानंतर प्रतिमा बोलते, अर्जुन हे कसं काय शक्य आहे, काय बोलतायत मधुभाऊ? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा आत्या तूच विचार कर, तुला सुद्धा सायलीकडेच बघावंसं वाटतं, सायली जवळ असली की तुला बरं वाटतं, सायलीच्या आणि तुझ्या सवयी बघ किती जुळते आहेत. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हो पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट नक्की ना की तन्वी म्हणजेच प्रिया आहे. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, कशावरून कशावरून ही बाई खोटं बोलत नसेल, माझा तर त्या मुलीवरती विश्वासच नाही आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, विश्वास ठेवायचा नाहीच अर्जुन, कारण ती विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही. कारण पूर्णाजी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. पूर्णाजी बोलते, मला पूर्णपणे खात्री आहे की माझी नात सायलीच आहे. हे ऐकल्यानंतर मात्र अर्जुन बोलतो, याचा अर्थ रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदार यांची मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायली आहे. मला खरंच कमाल वाटते. त्याच वेळेला लगेच अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करताय मला नाही कळत, पण खरंच तुम्ही जे सांगताय ते खरं आहे का? त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, हो हो, एवढंच बोलत असतात. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, अर्जुन असं जर का असेल ना तर माझ्यासारखं भाग्य कुणाचंच नाही उजळणार, कारण सायलीसारख्या मुलीला मी जन्म दिला याचं मला खरंच आनंद आहे. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, प्रतिमा त्या आपण घरात कोणालाही कळून न देता आपण तुझी आणि सायलीची DNA taste करूया. त्यावेळेला अर्जुनला प्रतिमा बोलते, अर्जुन तुला काय करायचंय ते कर, पण मला खात्री आहे, माझं मन मला सांगतंय की माझी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सायलीच आहे. हे ऐकल्यानंतर मात्र सायलीला खूप बरं वाटत असतं. सायली म्हणते, प्रतिमा आत्या, मी जर का तुमची मुलगी असेल ना तर मला खूप आनंद आहे. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच खुश असते. प्रतिमाला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या, आता आपण एक गोष्ट केली पाहिजे, तीही लवकरात लवकर, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचारच केला पाहिजे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्यासोबत चला. तर इकडे प्रिया खूपच कांगावा करत असते. ती विमलला म्हणते, एक काम धड करता येत नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, ए दादागिरी करायची नाही, स्वतःची कामं स्वतः करायची. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागला या. तेव्हा मात्र तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला ती खूप चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात लगेच मोठ्यानी सायली बोलते, प्रिया, या घरात तुला येते वेळीच सांगितलं होतं की तुझं जेवण तू करायचंस, तू आमच्यामध्ये पडायचं नाहीस, तुझं आणि अश्विन भाऊजींचं तू बघायचंस, आणि अश्विन भाऊजींना जर का आमच्या हातचं चालत असेल तर आमची काहीच हरकत नाही, पण तुझ्या कोणत्याच सुखसोयी आम्ही लक्षात घेणार नाही आणि विमलताईंवरती तर आवाज चढवायचाच नाही. हे ऐकल्यानंतर प्रियाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने जे ठरवलंय म्हणजे सगळ्यांच्या नकळत जाऊन सायली आणि प्रतिमा आत्याची DNA taste करायची, खरोखर ही DNA taste positive येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.